आम्ही प्रत्येक देखाव्याने संदेश, यावर जरी dianosaur केला असला तर जर आता मान प्राण्यांच्यावर प्रयोग करून त्याचा औषधासाठी किंवा गैरवापर करून अमाप संपत्ती मिळवणे आणि निसर्गाच्या विरुद्धात आपण वागणे हा संदेशसुद्धा हे आम्ही प्राण्याच्यातून गेले. हा प्राणी असा आहे की त्याचं डी एन एपासून इंजेक्शन देऊन विचित्र प्राणी तयार करायचा आणि त्याचा पैशासाठी वापर करायचा. असे निसर्गाच्या विरुद्ध कुठली कृती ना करू नये हा संदेश या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही देत आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गौतमी शिकलगार. तरुण भारतच्या विधायक गणपती या विशेष भागामध्ये मी पुन्हा एकदा आपला सर्वांचं स्वागत करते. मंडळी, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण विधायक कामं करणाऱ्या गणेश मंडळांना भेटी देतोय आणि आज आपल्यासोबत आहेत कसबा बावड्यातील बिल्वदल गणेश मंडळ. नमस्कार काका.
नमस्कार.
गणेशोत्सव आणि त्याचबरोबर समाज प्रबोधन, समाजसेवा ह्या दोन्हींची सांगड घालून तुम्ही गणेशोत्सव साजरा करताय, तर ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला आणि कधीपासून हे कार्य करताय?
तसं म्हटलं तर वयाच्या नवव्या दहाव्या वर्षापासून या कसबा बावड्यामध्ये शाहूंच्या जन्मभूमीमध्ये आम्ही हा सामाजिक उपक्रम मंडळाच्या माध्यमातून राबवतो. पूर्वीची जी काम केलेले, समाजात काम केलेले लोक आहेत त्यांचे आदर्श घेऊन, जसं शिवाजी महाराज, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, फुले यांनी समाजासाठी एवढं केलं, तर आपण सुद्धा मंडळ, सार्वजनिक मंडळ कशासाठी स्थापन आहे, ते समाजातील काय तर आपण देणं लागतो, त्यासाठी हे सामाजिक उपक्रम आम्ही मंडळाच्या माध्यमातून आज पण करत आलेलो आहे.
आणि मंडळाची स्थापना कधी झाली?
रजिस्ट्रेशन एकोणीसशे ब्याऐंशीला झालेलं आहे, म्हणजे जवळजवळ त्रेचाळीस वर्ष झाले, पण त्याच्या आधी पन्नास वर्ष जवळजवळ सामाजिक कार्य मंडळाच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे.
काका, तुमचं मंडळ समाजसेवेसाठी, समाजकामांसाठी जास्त प्रसिद्ध आहे, तर मग समाज उपयोग समाज उपयोगी असे उपक्रम कोणकोणते केलेत मंडळानं?
हां, तर सुरुवातीला आम्ही ह्या गणपतीच्या माध्यमातून शिवजयंती असेल, सगळे उत्सव आम्ही मंडळाच्या माध्यमातून सर्ज वर्षभर साजरे करतोच. पण गणेशोत्सव एक असा आहे की दहा दिवसामध्ये बरंचसं सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टीनं आणि आनंदी वातावरण आपल्या भागामध्ये ठेवण्यासाठी गणेशोत्सव हा जास्त चांगल्या पद्धतीनं आपल्या समाज कामासाठी उपयोगाला होतं. तर सुरुवातीला आम्ही व्यसनमुक्तीवर जोर देऊन व्यसनाधीनापासून कशी नागरिक किंवा मुलं लांब जातील ह्यासाठी व्यसना व्यसनमुक्तीच्या आधारित देखाव केले. त्यानंतर धार्मिक, ऐतिहासिक असे देखावे करून समाज प्रबोधनाचं काम आत्ता पण आम्ही या मंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे. तसंच वर्षभर मुलांचा,
महिलांसाठी आणि तरुणांसाठी कोणकोणते उपक्रम राबवले तुम्ही?
हां महिलांसाठी आता आम्ही मुलींना लाठीकाठी किंवा स्वसंरक्षणासाठी मार्गदर्शन करणे ह्यात तुम्ही सहभागी व्हायला पाहिजे. मुलींना गणपतीमध्ये ह्या सामाजिक कार्यात मुलांच्या बरोबरीने सहभागी व्हायला पाहिजे, यासाठी मुलींना इथं प्राधान्य देऊन त्यांना मार्गदर्शन करायचं काम मंडळाच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे.
आतापर्यंत किती उपक्रम झाले, कोणकोणते उपक्रम केलेत?
हां, आता आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि महिलांसाठी मोफत नेत्र तपासणी, तसेच ज्येष्ठ नागरिकांना चष्मा वाटप, आरोग्य शिबिर घेतो. तसंच इथं जे बावडा रेस्क्यू फोर्स असेल, जे काम करते सामाजिक, त्यांना आम्ही जे साहित्य लागेल त्यासाठी मंडळ मदत करत असतात.
मुल शिवजयंतीमध्ये महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम केले जातो. शाहू जयंतीला आम्ही स्वतः जाऊन ह्या लक्ष्मीविलास पॅलेसमध्ये मंडळाच्या माध्यमातून त्या शाहू जयंतीमध्ये आम्ही सहभागी होतो. अशा पद्धतीनं जे जे सामाजिक उपक्रम ह्या बावड्यामध्ये असतात त्यामध्ये मंडळ आपापल्या परीनं भाग घेऊन समाजाचं देणं जे आहे ते द्यायचं काम करतो.
नक्कीच काका, अ, पर्यावरण स्नेही गणेशोत्सवाकडे किती कल आहे, त्यासाठी काय काय केलं जातं?
हां, पर्यावरणासाठी हे निसर्ग जपायलाच पाहिजे. आपण निसर्ग जपला तर जे सगळं आयुष्यमान प्रत्येकाचं वाढणार आहे. तर आम्ही निसर्ग, आमच्या मंडळात एक प्रथा आहे की वाढदिवसाला बुके किंवा असं न देता केक वगैरे आम्ही त्याला वृक्षच देतो आणि ते त्यांना लावायचं इथं बावड्यामध्ये जाऊन, हे कंपल्सरी आहे. तसेच प्र प्रत्येक कार्यक्रमात आम्ही पर्यावरणाच्या संदर्भातच उपयोग करून आम्ही वृक्षारोपणचंच हे करतो. आणि त्यामध्ये गणपतीचे घाट स्वच्छ असेल किंवा आता रायगडला आमची टीम जाते, विशाळगडला टीम जाते, ही जे सामाजिक ऐतिहासिक त्यावेळी जे पर्यावरण दुरुस्त करायसाठी आमची मंडळातील सर्व टीम त्यासाठी जात असतात.
काका, आता आम्ही येताना पाहिलं की अ, एक देखावा तुम्ही सादर करता ह्या वर्षी डायनासोरचा. तर आतापर्यंत अ, जे देखावे तुम्ही केलेत त्यातून तुम्हाला काय संदेश द्यायचा आणि हा डायनासोर इथं उभा करण्याचं कारण काय आहे?
हां, आता कसं आहे, कसबा बावडा एक म्हणली तर देखाव्याची पंढरी आहे. म्हणजे बावड्यामध्ये देखावे बघणारे लोकांची संख्या जास्त आहे आणि प्रत्येक मंडळ प्रत्येक मंडळाची एक मास्टरी असते. कोणाचा ऐतिहासिक देखावा असते, सजीव देखावा असतात, कोणाचे विनोदी असतात किंवा समाज प्रबोधनावर देखाव्यावर भर असतो. मूर्त्या चांगल्या असतात मंडळांच्या. तसे बावड्यात बघायला व्हरायटी असते, वेगवेगळ्या मंडळांची वेगवेगळी कला बघा. आणि गणेशोत्सव आपली कला दाखवण्यासाठी, गणेश ही कलेची देवता असल्यामुळे मंडळाने आपल्याकडे जी कला आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतो. तसंच आमच्या मंडळात एक तांत्रिक देखाव्याची कला आहे, त्यामुळे आम्ही तांत्रिक देखाव्यावर जोर देतो. आणि तरी पण आम्ही प्रत्येक देखाव्याने संदेश देतो. यावर जरी डायनासोर केला असला तर जर आत्ता मान प्राण्यांच्यावर प्रयोग करून त्याचा औषधासाठी किंवा गैरवापर करून अमाप संपत्ती मिळवणे आणि निसर्गाच्या विरुद्धात आपण वागणे हा संदेशसुद्धा हे आम्ही प्राण्याच्यातून गेले. हा प्राणी असा आहे की त्याचं डी एन एपासून इंजेक्शन देऊन विचित्र प्राणी तयार करायचा आणि त्याचा पैशासाठी वापर करायचा. असे निसर्गाच्या विरुद्ध कुठली कृती न करू नये हा संदेश या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही देत आहे.
आतापर्यंत केलेले देखावे कोणकोणते आहेत?
व्यसनमुक्ती बरेच केले आहे. म्हणजे व्यसनात बुडला त्याला यमराज भेटला, व्यसनाचा अतिरेक, राजे पुन्हा जन्माला या याच्यावाले की आता रावणाला कसं वा स सीतेला वाचवायला त्यावेळेला हनुमान आला होता, पण आता जे सीता वाचायचं असेल तर आपण स्वतः हनुमान व्हायला पाहिजे. त्यावेळेला आले होते पण आता ते होणार नाही. तेव्हा लक्ष्मण रेखा आखली होती, आता लक्ष्मण रेखा आखायला तशी माणसं नाहीत. असे रावणवध म्हणून आम्ही देखाव केला. म्हणजे ज्या प्रत्येक देखात आम्ही समाज डोळ्यासमोर ठेवूनच त्यातनं कुठला तरी मेसेज समाजाला गेला पाहिजे हा आम्ही मुख्य उद्देश देखाव्यामध्ये ठेवतो.
आता तुमचं जे समाजकार्य चालू आहे त्याला ह्या मंडळामध्ये किती अ, लोकांचा प्रतिसाद मिळतो, कशा प्रकारे प्रतिसाद असतो?
नाही, मंडळाबद्दलचं गावात म्हटलं तर चांगलं म्हणजे सगळी आम्ही नोकरदार शेतकरी वर्गातली ह्या मंडळात आहेत आणि सगळी आपापलं कामधंदा व्यवसाय बघून हा गणेशोत्सव आम्ही किंवा सामाजिक काम करतो. तर मंडळाकडे आमच्या बघण्याचं एक नागरिकांचं चांगलं असल्यामुळं आम्हाला आर्थिक कधी बा हे भासत आणि लोकं उहरीर म्हणजे गल्लीतसुद्धा बघितलं तर महिला, मुली, मुलं ह्या गणपतीच्या काळात सगळ्याच उ-, मंडळाच्या उपक्रमात अगदी हिरिरीनं उत्साहाने ते चांगलं काय तर घडतं म्हणून सगळी आपुलकीनं यामध्ये सहभागी होतं.
यामागं इतकंपर्यंत इतकं काम करताय मंडळ सगळंच, तर त्यामागं प्रेरणा काय आहे?
नाही, प्रेरणा म्हणजे आम्ही भाग्यवान समजतो की आम्ही या कसबा बावड्यात जन्म झाला आणि शाहूंच्या जन्मभूमीत जन्म झाला. त्यांची परंपरा आपण थोडंफार पुढं चालू ठेवण्याचा प्रयत्न मंडळाच्या माध्यमातून, जरी प्रत्येक मंडळानं आपला भाग आपल्या जवळचा प्रभाग जरी व्यवस्थित ठेवला, त्या मंडळाच्या अंडर ठेवला आणि आपापला भाग जरी सुशिक्षित म्हणजे ह्या समाजाच्या दृष्टीनं चांगले जे प्रसंग आता समाजात घडतात त्याच्याविरुद्ध ठेवलं तर मंडळाची जबाबदारीच आहे की आपला भाग आपण चांगल्या पद्धतीनं ठेवणे हे मंडळाची जबाबदारी आहे.
नक्कीच काका, आता तुम्ही तरुणांना या संदर्भातनं काय संदेश द्याल? म्हणजे आता जे आपण बघतोय डी जे मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी करण्याची खूप गरज आहे, तर या संदर्भात तुम्ही काय तरुणांना संदेश द्याल?
गरज आहे. नाही, आता बघितलं तर खरी गरज मंडळाची ह्याच्या जर पुढं बघितलं हे आता खर्च अमाप व्हावा लागला प्रत्येक सणावर आणि त्याचा इव्हेंट व्हावा लागला. लोक वर्गणी देतात पण त्याचा कुठल्याही त्याचा त्या वर्गणीचा गैरउपयोग होता कामा नाही. आता आमचं मंडळानं पहिल्यापासून ते पाळलेलं आहे की डॉल्बीमुक्त आम्ही गणेशोत्सव साजरा करतो, पारंपरिक पद्धतीने करतो किंवा जी लोकं आपल्याला विश्वासानं वर्गणी देतात त्याचा कुठेही त्याला गालबोट लागतं नाही अशा पद्धतीनं. आता सगळ्या मंडळांच्या सिनियर लोक, जे आमच्यासारखे सिनियर लोक आता ह्या गेल्या दोन चार वर्षात नवीन पिढी हे गणपती उत्सव करत आहे, पण आमच्या सिनियर लोकांची जबाबदारी आहे की या मंडळांना त्या मुलांना सांगणं की आपलं काम, व्यवसाय, शिक्षण सांभाळून हे समाजकार्य करायचं. आणि हे एक पूर्वीच्या लोकांनी जे परंपरा घातलेली आहे ते आपलं ह्यातून आनंद घ्यावा, समाजाचा एकोपा राहावा, समाजात आनंदी राहावा, अध्यात्म हे गणपतीचं वातावरण सगळे खुश राहावेत आणि आपली कला ह्यातून द्याय करावी आणि समाजाचं ह्यातनं देणं द्यावं. म्हणून पुढची पिढी नी व्यसनी मुक्त होऊ नये हे सिनियर लोकांची आता प्रत्येक मंडळाची जबाबदारी आहे की त्यांचं चांगलं शिक्षण व्हावं, कोणाला काय अडचण असेल तर ते शेअर करावे एकमेकाला गोष्टी आणि कुठल्या अडचणी असेल त्याला मार्ग काढावा. सिनियर लोकांनी आपल्या ज्युनियरवर लक्ष ठेवून कोण चुकीचं वागत असेल त्याला सांगणं आणि पुढचा समाज घडवून पुढची पिढी चांगली घडवणे हे आता प्रत्येक मंडळाची जबाबदारी आहे.
नक्कीच काका, तुमचा हा संदेश नक्कीच प्रेरणादायी आहे आणि धन्यवाद की तुमचं हे काम आहे ते आदर्शवत काम आहे, ते इतर मंडळांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. आणि गणेशोत्सव हा फक्त सण नाही आहे तर समाज प्रबोधनाचं माध्यम आहे, हे तुमच्या मंडळाच्या विधायक कामांमधून दिसतंच आहे. आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, तुमचंही सहकार्य राहो. धन्यवाद.
आपण गेले काही दिवस गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अनेक मंडळांना भेटी दिल्या, त्यांचे विधायक कामं जाणून घेतली. अशाच प्रकारे सण उत्सव हे फक्त सणांसाठी आनंदासाठी मर्यादित न राहता विधायक कामांसाठी समाजसेवेसाठी अर्पण केलेलं आहे, हे आपल्याला या मंडळांकडून लक्षात येते. आणि कॅमेरामॅन साजिद पिरजादेसोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat, Kolhapur.
मोरया, मोरया.